नमस्कार मित्रांनो, योगदान फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. चला तर आज आपण जाणून घेणार आहोत भारद्वाज या पक्षाबद्दल. भारद्वाज हा भारतात आणि पूर्व आशियामध्ये आढळून येणारा पक्षी आहे. हा भारतापासून ते दक्षिण चीन, इंडोनेशियापर्यंत आढळून येतो. मराठीत भारद्वाज, कुंभार कावळा या नावाने ओळखला जाणारा हा पक्षी डोमकावळ्याच्या आकाराचा आहे. तसेच याला पानकावळा, लाल कावळा, सुलक्षणी, कुंभार कुकडी, कुकटकुंबा, कुकडकोंबा या नावाने देखील ओळखले जाते. हिमालयात साधारणपणे 1830 मीटर उंचीपर्यंत हा पक्षी आढळून येतो. भारद्वाज हा पक्षी कुंभार कावळा या नावाने ओळखला जात असला तरी त्याचा कावळ्याशी काहीही संबंध नाही. भारद्वाजचं घरटं गोलाकार मडक्याच्या आकाराचं असतं. कुंभाराच्या मटक्यासारखं घरटं करतो म्हणून कुंभार कावळा या नावाने या पक्षाला ओळखले जाते. तांबूस पिंगट रंगाची पिसे असलेला व प्रथमदर्शनी कावळ्यासारखा दिसणारा हा एक पक्षी आहे. भारद्वाजचा समावेश पक्षीवर्गाच्या क्युक्युलिफॉर्मिस गणाच्या क्युक्युलिडी कुलात होतो. त्याचे शास्त्रीय नाव सेंट्रोपस सायनेसिन्स असे आहे. कोकिळ, पावशा व चातक या पक्ष्यांचा समावेशही याच कुलात होतो. भारद्वाज पक्षी भारत, श्रीलंका तसेच चीन ते इंडोनेशियापर्यंत सर्वत्र आढळतो. तो दाट झुडपे असलेला प्रदेश, शेते, मनुष्यवस्तीला लागून असलेली उद्याने, झाडी, जंगल, खुले मैदानी प्रदेश, गवताळ प्रदेश अशा भागात आणि मनुष्यवस्तीजवळ राहणे पसंत असलेला भारद्वाज जास्त वेळ जमिनीवर राहतो. उडण्याच्या बाबतीत तो दुबळा असतो. बऱ्याचदा झाडाझुडपांमध्ये तो धडपडत वर चढताना दिसतो. भारद्वाजच्या शरीराची लांबी सुमारे 48 सेंटीमीटर असते. पिसांचा रंग तांबूस पिंगट असून त्यात तपकिरी रंगाची झाक असते. त्याची शेपटी लांब असून टोकाला रुंद व काळ्या रंगाची असते. चोच काळी व किंचित बागदार असते. डोळे लालभडक रंगाचे आणि पाय काळे असतात. नर व मादी दिसायला सारखेच असतात. भारद्वाज एकेकटा किंवा जोडीने वावरताना दिसून येतो. कीटक, अळ्या, पाली, सुरवंट, सरडे, उंदराची पिले व साप हे त्याचे मुख्य भक्ष्य आहे. याखेरीज तो पक्ष्यांची अंडी व पिले, फळे, बिया इत्यादी देखील खातो. तो बऱ्याचदा सकाळच्या कोवळ्या सूर्यप्रकाशात उन्हामध्ये बसलेला दिसतो.
सकाळी आणि संध्याकाळी तो सक्रिय असतो. तो जमिनीवर हळूहळू एक एक पाऊल टाकीत किंवा झाडांच्या फांद्यावर उड्या मारीत भक्ष्य शोधताना दिसून येतो. तो कुप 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 असा घुमणारा विशिष्ट आवाज काढतो. पुष्कळदा दोन नर भारद्वाज जवळ असले आणि एकाने आवाज काढला की दुसराही आवाज काढून त्याला प्रतिउत्तर देताना दिसतो. त्यांचे हे आवाज काढणे बराच वेळ चालू असते. भारतभर सर्वत्र आढळणारा हा पक्षी अनेक लोकांचे श्रद्धास्थान देखील आहे. भारद्वाजचा प्रजनन काळ जून ते सप्टेंबर असा असतो. या काळात नर व मादी एकत्र येऊन घरटे तयार करतात. घरटे तयार करण्याच्या कामी नर पुढाकार घेतो. घरटे खोल कपासारखे व मोठे असून ते काटक्या, गवत, पाने यांच्यापासून बनवलेले असते. मादी 3 ते 5 पांढऱ्या रंगाची अंडी घालते. अंडी 15 ते 16 दिवस उबवली जातात. अंडी उबवण्यापासून पिलांच्या संगोपनापर्यंत सर्व कामे नर मादी मिळून करतात. पिल्ले 18 ते 22 दिवसानंतर उडण्यास सक्षम होतात. भारद्वाज या पक्षाची सावंतवाडीचा शहर पक्षी म्हणून निवड करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही होती भारद्वाज या पक्षाची माहिती. पुन्हा भेटूया नवीन पक्षाच्या माहितीसह योगदान फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनेलवर. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन पक्ष्यांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. बेल आयकॉनचं चिन्ह दाबा, ज्यामुळे नवनवीन माहिती तुम्हाला सातत्याने मिळत राहील. धन्यवाद.